शिवसेना शिंदे गटाची शक्ती प्रदर्शन रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार शहरात आज शिवसेना शिंदे गटाने आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार रत्ना रघुवंशी आणि नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली. यामुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली दिमाखात पार पडली. शिवसैनिकांची गर्दी शहरात मोठ्या संख्येने दिसून आली. भगवे झेंडे, ढोलताशे, घोषणांचा जल्लोष आणि उमेदवारांसाठी उमटलेला जबरदस्त उत्साह यामुळे रॅलीचे वातावरण पूर्णपणे उत्साहपूर्ण झाले. प्रभागानुसार मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात आमदार कार्यालय येथून झाली. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून फिरत ती मोठ्या शक्ती प्रदर्शनात परावर्तित झाली. रॅलीदरम्यान आमदार चंद्रकांत यांनी जनतेशी संवाद साधत आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गटच शहराचा विकासाचा मार्ग दाखवणार असल्याचा दावा केला. रॅलीला विशेषतः तरुणांचा मोठा प्रतिसाद लाभला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत अभिष्टचिंतन केले. रॅलीला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. नगरपालिका निवडणूक एका दिवसावर असताना या शक्ती प्रदर्शनाने राजकीय समीकरणे अधिकच रंगतदार होत असल्याचे स्पष्ट दिसून आले.